नमस्ते भाऊ. देशाच्या राजकारणात अतिशय अल्पावधीत प्रस्थापित झालेलं नाव म्हणजे अरविंद केजरीवाल. कॉमन मॅनची प्रतिमा उभी करण्यात केजरीवाल यशस्वी झाले आणि त्यांनी दिल्ली काबीज केली. एकदा नव्हे तर सलग दोनदा आणि आता तिसऱ्यांदा केजरीवाल निवडणुकीला सामोरे जात आहेत. पण यंदा मात्र केजरीवाल यांच्यासाठी ही निवडणूक तितकीशी सोपी नाही असं म्हटलं जात आहे. काय आहेत याची कारणं? कॉमन मॅनचा नेता कॉमन मॅन पासून दुरावला गेलाय का? आणि त्यांच्या विजयातील अडथळे कोण कोण आहेत याविषयी भाष्य करणार आहोत नगरी नगरीच्या या भागात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अण्णा हजारे यांच्या आंदोलनामुळे प्रकाश झोतात आलेले अरविंद केजरीवाल हे त्या आंदोलनानंतर दिल्लीचे मुख्यमंत्री झाले. अतिशय साधी राहणी, गळ्यात मफलर आणि त्यांचं एकंदर जे सगळं रूप होतं ते कॉमन मॅनशी अतिशय जवळचं नातं निर्माण करणारं होतं आणि त्यामुळंच कॉमन मॅनने त्यांना आपलंसं केलं. अर्थात त्यांनी पहिल्या निवडणुकीत दिलेली आश्वासनं बहुतांशी पूर्ण केली आणि त्याचाच फायदा त्यांना सलग दुसरी निवडणूक जिंकण्यात झाला. पहिल्या निवडणुकीत त्यांनी 70 पैकी तब्बल 67 जागा जिंकून आपण राजकारणात नवे असलो तरी राजकीय खेळांमध्ये नवीन नाही हेच सिद्ध केलं होतं. आणि सलग दुसऱ्या निवडणुकीत देखील त्यांनी तीच किमया साधत बहुमत मिळवलं. सलग दोन निवडणुका जिंकूनही केजरीवाल यांच्यासाठी ही तिसरी निवडणूक अवघड का आहे, असं वातावरण का निर्माण झालंय याविषयी आपण बोलत आहोत. दोन निवडणुकांमध्ये केजरीवाल हे जनसामान्यात मिसळणारे होते. तिसऱ्या निवडणुकीत मात्र दरम्यानच्या काळात त्यांनी शीश महल बांधला आणि ते दिल्लीचे नवाब झाले. त्यांच्या भोवती सुरक्षा रक्षकांचा गराडा पडला आणि अर्थातच त्यामुळे ते सामान्य मतदारांपासून, सामान्य जनतेपासून थोडेसे दूर गेले. त्यातच दिल्लीवर नरेंद्र मोदी, अमित शहा आणि एकूणच भाजपचे सर्व नेते किंवा सत्ताधारी यांची मेहेर नजर आहे. हे कुठल्या अर्थाने हे तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही. मद्य धोरणामध्ये केजरीवाल आणि त्यांचा पक्ष हे चांगलेच अडकले. त्यांच्या पक्षातल्या जवळपास सर्वच जणांना जेलवारी करावी लागली. एकूणच दिल्लीचा कारभार करताना केजरीवाल यांच्या पुढं अडथळ्यांची शर्यत होती. ती पार पाडण्यात ते बऱ्यापैकी यशस्वी झाले, पण तरीही दिल्लीवरची मेहरबानी कमी करण्यात केंद्र सरकार कुठेही कमी पडत नाही. केजरीवालांचं बदललेलं राहणीमान, आणि त्यांनी दिलेली आश्वासनं पूर्ती करण्यात त्यांना आलेलं अपयश, याच मुद्द्यावर विरोधी पक्ष केजरीवाल आणि त्यांच्या आम आदमी पक्षाला घेरण्याचा प्रयत्न करतोय. सुरुवातीला मोफत मिळणारी वीज आता पैसे देऊन विकत घ्यावी लागत आहे. त्याचबरोबर रोजगार निर्मितीसाठी देखील दिल्लीच्या सरकारनं म्हणजेच आम आदमी पक्षानं काही विशेष कामगिरी केल्याचं दिसत नाही. यामुळेच दिल्लीचे मतदार हे आम आदमी पक्षावर नाराज असण्याची शक्यता आहे. अर्थात हे सगळं मतपेटीतून व्यक्त झालं तरच खरं आहे असं समजावं लागेल. यंदाच्या निवडणुकीत आम आदमी पक्षापुढं म्हणजेच अरविंद केजरीवाल यांच्या पुढं नेमकं कोणाचं आव्हान आहे? तर दिल्लीच्या माजी मुख्यमंत्री शीला दीक्षित यांचे चिरंजीव संदीप दीक्षित आणि भाजपचे नेते साहिब सिंग वर्मा यांचे चिरंजीव प्रवेश वर्मा यांचंही मोठं आव्हान अरविंद केजरीवाल यांच्या पुढे आहे. या व्यतिरिक्त भाजप तर केजरीवालांना सोडणार नाही आणि सुरुवातीला केजरीवालांसोबत असलेला इंडिया आघाडी ही देखील आता त्यांच्यापासून दूर गेलेली आहे. त्यामुळं केजरीवाल यांच्या पुढं दोन पातळींवर लढा देण्याचं आव्हान आहे. भाजप आणि इंडिया आघाडी यांच्या विरुद्ध केजरीवालांना जिंकून येत पुन्हा एकदा दिल्ली काबीज करण्याचं आव्हान आहे. काँग्रेसनं केजरीवालांची साथ सोडल्यानंतर किंवा केजरीवालांनी काँग्रेसची साथ सोडल्यानंतर आता काँग्रेस सुद्धा एक मोठा विरोधी पक्ष म्हणून केजरीवाल यांच्यासमोर उभा आहे. त्यामुळं काँग्रेस पक्षाचे उमेदवार किती मतं घेतात यावर भाजप उमेदवारांचं भवितव्य अवलंबून आहे आणि अर्थात त्यावरच अरविंद केजरीवाल यांचं देखील भवितव्य अवलंबून आहे. या सर्व अडथळ्यांच्या शर्यती पार केल्यानंतर जर अरविंद केजरीवाल पुन्हा एकदा तिसऱ्यांदा दिल्लीवर स्वार झाले तर मात्र त्यांच्यापुढे मोठी संधी असणार आहे. नाराज दिल्लीकरांची नाराजगी दूर करण्याचं एक मोठं कार्य त्यांना करावं लागणार आहे आणि असं न करता जर तिसऱ्यांदा मिळालेल्या सत्तेचा त्यांना अहंकार झाला तर मात्र चौथ्यांदा कदाचित केजरीवाल हे निवडणुकीच्या रिंगणातही दिसणार नाहीत. नगरी नगरीचा हा भाग आपल्याला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा, तुमच्या प्रतिक्रिया कळवा, जेणेकरून आम्हालाही कळेल की आमचं विश्लेषण तुम्हाला आवडतंय की नाही. आणि जर हा भाग जास्तीत जास्त शेअर झाला तर कदाचित तो केजरीवालांपर्यंतही जाईल. चला परत भेटा Nagari Nagari YouTube channel.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरण ढाळे.